नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती सीएसएमटी सुपरफास्ट एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी गुरुवार दिनांक 13/2/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 12112 अमरावती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे अमरावती ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी संध्याकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा ही गाडी एकूण 670 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते आणि एकूण 13 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला एकूण 11 तास आणि 5 मिनिट लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे आणि ही रेल्वे दररोज धावते. या गाडीला general, SL, 3A, 2A, 1A plus 2A, SLRD श्रेणीचे डबे जोडलेले असतात. अमरावती ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे AMI आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनचा कोड आहे CSMT. मित्रांनो, दिनांक 7 सप्टेंबर 2008 रोजी ही ट्रेन सुरू करण्यात आली. आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम अमरावती ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन बडनेरा जंक्शन येथे संध्याकाळी 7 वाजून 27 मिनिटांनी ही रेल्वे पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं ही गाडी थांबते आणि 7 वाजून 30 मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 9 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. रात्री 8 वाजता ही रेल्वे मूर्तिजापूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही गाडी थांबते आणि 8 वाजून 2 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 51 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 27 मिनिटांनी रात्री ही रेल्वे अकोला जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा 8 वाजून 30 मिनिटांनी रात्री ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 88 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 58 मिनिटांनी रात्री शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही रेल्वे थांबते आणि रात्री 9 वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 125 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 18 मिनिटांनी रात्री नांदुरा ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 9 वाजून 20 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही रेल्वे निघते. तेव्हा एकूण 149 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 43 मिनिटांनी रात्री ही रेल्वे मलकापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही गाडी थांबते आणि 9 वाजून 45 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 177 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एकूण 5 मिनटं ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 10 वाजून 55 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 227 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
नंतर ही रेल्वे जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 11 वाजून 22 मिनिटांनी रात्री ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 251 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 10 मिनिटांनी रात्री ही रेल्वे नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि 2 वाजून 15 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 484 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 4 वाजून 52 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा 4 वाजून 55 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 617 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पहाटे 5 वाजून 8 मिनिटांनी ही रेल्वे ठाणे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही रेल्वे थांबते आणि 5 वाजून 10 मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 637 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 5 वाजून 32 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं ही गाडी थांबते आणि 5 वाजून 35 मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 661 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 670 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.